नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सिंगल फेज इंडक्शन मोटरला कॅपॅसिटरचं कनेक्शन कसं करायचं. आपण बघू शकता माझ्याकडे ही एक सिंगल फेज इंडक्शन मोटर आहे व त्या मोटरमध्ये एकूण चार वायर्स बाहेर आलेल्या आहे. बघू शकता दोन ग्रीन कलरच्या वायर व दोन ब्लॅक कलरच्या वायर आहे. या वायरचे कनेक्शन करून आपल्याला हा कॅपॅसिटर या वायरला जोडायचा आहे. सर्वात पहिले आपल्याला कॅपॅसिटर जोडण्याआधी आपल्याला वायरचे टोकं माहीत करणं खूप गरजेचं असतं की आपल्याला स्टार्टिंग वाइंडिंगच्या दोन वायर कोणत्या आहेत व रनिंग वाइंडिंगच्या दोन वायर कोणत्या आहेत हे माहीत करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सिरीज टेस्ट लॅम्पचा वापर करणार आहोत. बघू शकता आपण सिरीज टेस्टने आपण चेक करणार आहोत की वाइंडिंगची कंटिन्युटी पण घेणार आहोत. कंटिन्युटी घेऊन आपल्याला माहीत होईल की कोणते दोन टोकं हे एका वाइंडिंगचे आहेत. व सिरीज टेस्टने आपण अजून एक गोष्ट माहीत करू शकतो की स्टार्टिंग वाइंडिंगचे कोणते दोन टोकं आहेत व रनिंग वाइंडिंगचे कोणते दोन टोकं आहेत. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने आपण हा सिरीज टेस्ट लॅम्प बनवला आहे. तर आपण ह्या सिरीज टेस्ट लॅम्पच्या एका वायरचं टोक कुठल्या एका वायरला लावणार आहोत व दुसरं टोक प्रत्येक वायरला चेक करणार आहोत. बघू शकता दोन्ही काळ्या वायर बरोबर बल्ब लागत नाही, याचा अर्थ या दोन्ही काळ्या वायर एका वाइंडिंगच्या असतील. ही हिरवी हिरव्या ज्या दोन आहेत बघू शकता दोन्ही हिरव्यांना जेव्हा आपण दोन वायर लावल्या तेव्हा आपला बल्ब लागला आहे. म्हणजे ह्या दोन हिरव्या कलरच्या वायर ह्या एका वाइंडिंगच्या आहेत व काळ्या दोन वायर ह्या एका वाइंडिंगच्या आहेत. आता आपल्याला स्टार्टिंगच्या दोन कोणत्या आहेत व रनिंगच्या दोन कोणत्या आहेत हे माहीत करण्यासाठी बल्बचा उजेड आपल्याला बघावा लागेल. स्टार्टिंग वाइंडिंगचा रेझिस्टन्स हा जास्त असतो, त्यामुळे स्टार्टिंग वाइंडिंगला आपण जेव्हा सिरीज टेस्टने चेक करू तेव्हा बल्बचा उजेड हा थोडासा कमी लागेल व रनिंग वाइंडिंगचा रेझिस्टन्स कमी असल्यामुळे तिथे बल्बचा उजेड जास्त असेल. बघू शकता हा हिरव्या वायरचा उजेड आहे, बघू शकता. आता आपण काळ्या वायरचा उजेड बघू. तर काळ्या ह्या दोन ज्या वायरी आहेत यांचा उजेड कमी येतोय व हिरव्या दोन वायरला जेव्हा आपण बल्ब लावतोय तेव्हा जास्त उजेड पडतोय बल्बचा. याचा अर्थ काय, हिरव्या वायरचा जास्त उजेड येतोय म्हणजे हिरव्या वायरचा रेझिस्टन्स काय झाला, कमी झाला व काळ्या दोन वायरला कमी उजेड येतोय किंवा डीम लागतोय बल्ब, म्हणजे याचा अर्थ असा की काळ्या ह्या दोन्ही वायरी ह्या स्टार्टिंग वाइंडिंगच्या आहेत व हिरव्या वायरी ह्या रनिंग वाइंडिंगच्या आहेत. ठीक आहे, आता हे आपण ओळखल्यानंतर कॅपॅसिटर जोडायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी काय करायचं असतं की स्टार्टिंगची एक वायर व रनिंगची एक वायर आपल्याला काय करायची असते, शॉर्ट करायची असते. कोणतीही एक वायर तुम्ही करू शकता. मी हे बघा, ही एक स्टार्टिंगची काळी वायर घेतली व ही एक रनिंगची हिरवी वायर घेतली. दोन्ही काय केल्या मी इथे शॉर्ट करणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही एकत्र जोडून घ्यायच्या आहे व त्यानंतर ह्या ज्या उरलेल्या दोन आहेत, एक स्टार्टिंगची व एक रनिंगची वायर, यांना आपल्याला कॅपॅसिटर जोडायचा आहे. आता कॅपॅसिटरचं एक टोक मी काय करणार, या रनिंगच्या वाइंडिंगला लावणार हिरव्या वायरला व कॅपॅसिटरचं दुसरं जे टोक आहे, दुसरी वायर ही स्टार्टिंग वाइंडिंगच्या काळ्या वायरला जोडून देणार. बघू शकता अशा पद्धतीने मी काय केलं, कॅपॅसिटरचं कनेक्शन केलं. सर्वात पहिले आपण काय केलं, एक स्टार्टिंग व एक रनिंगचं टोक शॉर्ट केलं व त्यानंतर एक स्टार्टिंगला कॅपॅसिटरचं वायर लावलं व एक रनिंगला कॅपॅसिटरचं वायर लावलं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण कॅपॅसिटरचं कनेक्शन केलं आहे. आता आपण मोटरला सप्लाय देऊन बघू की मोटर चालू होती की नाही. काय करायचं आपल्याला, सिरीज टेस्टनी आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी आपण एक सप्लायचं वायर ह्या जॉईंटला लावणार आहेत व दुसरं सप्लायचं वायर आपण इथे न्यूट्रलची वायर इथे लावणार आहोत. कुठल्या एका जॉईंटला आपण बघू शकता बल्ब लागतोय. ठीक आहे, आता दुसऱ्या जॉईंटला चेक करू, इथे पण बल्ब लागतोय. आता आपण याला डायरेक्ट सप्लाय देऊन चेक करू की आपलं कनेक्शन झालंय की नाही व मोटर चालू होते की नाही. ठीक आहे, पॅरल सप्लाय देऊन चेक करणार आहोत. ठीक आहे, यासाठी आपण हा टॉप पॅरलच्या सॉकेटमध्ये टाकला व आता चेक करणार आहोत की आपली मोटर फिरते की नाही. ठीक आहे, मी एक टोक सप्लायचं ह्या जॉईंटला लावणार व एक टोक आपण कॅपॅसिटर लावलेल्या कुठल्या एका वायरला लावू शकतो. बघू शकता मोटर आपली चालू होते. बघू शकता मोटर तिकडे फिरते त्या साईडला. बघू शकता मोटर आपली चालू झाली आहे. अशा पद्धतीने आपण मोटर चालू करू शकतो. आता आपल्याला जर मोटर उलटी फिरवायची असेल, आता मोटर आपली बघू शकता तुम्ही कुठे फिरते, समोरच्या साईडला फिरते. ठीक आहे, आता मला मोटर उलटी फिरवायची तर काय करणार मी, तर हे टोक इथेच लावणार सप्लायचं व हे जे कॅपॅसिटरच्या ह्या जॉईंटला आपण लावलं होतं त्याच्याऐवजी आपण दुसऱ्या जॉईंटला वायर लावणार. बघू शकता इथे जॉईंटला वायर लावली ती मोटर उलटी फिरते. बघू शकता इकडे फिरते. आता हा जॉईंटला इकडे लावल्यावरती तिकडे फिरते. बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला एक जॉईंटची वायर बदलायची आहे इथे, तर आपण मोटर उलटी व सुईची करू शकतो. अशा पद्धतीनं कॅपॅसिटरचं कनेक्शन व मोटरच्या फिरण्याची दिशा सहज बदलू शकतो आपण. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.